नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनेलमध्ये स्वागत आहे. अरे आज आपण एक नवीन कथा पाहणार आहोत. त्या कथेचं नाव आहे रहस्यमय प्रवास. एक छोटीशी कथा आहे. लेखक आहेत दीपक लोखंडे. सोमवारचा दिवस होता. राघव आणि सार्थक सोलापूरला इंटरव्ह्यूला गेले होते. त्यांना झेडपी शाळेत नोकरी मिळणार होती, म्हणजे सरकारी नोकरी. आणि सरकारी नोकरीसाठी एखाद्या व्यक्तीला कुठे जावे लागेल हे सांगता येत नाही. कदाचित एखाद्या मोठ्या शहरात किंवा एखाद्या खेड्यात. रात्री सुमारे सात साडेसातच्या दरम्यान दोघे पण परत आले. दोघे पण खुश होते, कारण आता त्यांना नोकरी मिळाली होती. त्यांच्या गावापासून म्हणजेच सुपेवाडी हे त्यांचे गाव होते. सुपेवाडीपासून किमान तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर होते नोकरीचे गाव. सार्थकच्या वडिलांनी त्या दोघांना येण्या जाण्यासाठी एक जुनी एच एफ डिलक्स गाडी घेऊन दिली होती. दोघे जण पण खूप गरीब होते व मायाळू, पण राघव थोडा भित्रा भोळा होता. त्यांना पुढच्या सोमवारीपासून किंचाळपाटी येथे कामावर रुजू होण्यासाठी सांगितलं होतं. त्यांनी पुढच्या सोमवारपासून कामाला जायला सुरू केलं. त्यांच्या पहिल्या दिवशीचा अनुभव चांगला होता, पण तसं पाहता राघव थोडा विचारात पडला होता. यावर सार्थक म्हणाला, का रे, का गप्प आहेस? काही नाही, चल बस बस लवकर, आपल्याला लवकर घरी पोहोचायचं आहे, राघव म्हणाला. सार्थक पुढे काही न बोलता गाडीवर बसला व दोघे पण घरी निघाले. दोघे सुखरूप घरी पोहोचले. दोघे पण चुलत भाऊ असल्यामुळे दोघेजण नेहमी सोबत जेवायला बसायचे व त्यांचे कुटुंब पण एकत्र जेवायला बसायचे. कोणत्या कार्यक्रमाला, शेतातील कामाला दोन्ही कुटुंब एकत्र यायची. संध्याकाळी सर्वजण जेवायला बसले. त्या दोघांनी साऱ्या कुटुंबियांना आपले अनुभव सांगितले. त्या दोघांचं कौतुक करण्यात आलं. दुसऱ्या दिवशी दोघेही कामाला निघाले व शाळेत पोहोचले. शाळेत त्यांची एका शिपायाबरोबर भेट झाली. नमस्कार, शिपाई म्हणाला. नमस्कार, सार्थक म्हणाला. नवीन हाय म्हणायचं तुम्ही, शिपाई म्हणाला. हो, राघव म्हणाला. कुठलं तुम्ही, शिपाईने विचारलं. इथलं, सुपेवाडीचं, सार्थक म्हणाला. होय का, बरं बरं, मग रोज कुठून ये जा करता, शिपाईने विचारलं. इथल्या इथल्या हायवेवरून, राघव म्हणाला. तेवढ्यात शाळेची घंटा वाजते आणि राघव आणि सार्थक पुन्हा बोलू बोलून सांगून तिथून गडबडीने निघून जातात. नंतर शाळा सुटते व दोघे पण घरी जायला निघतात. तेवढ्यात तो सकाळचा शिपाई धस करून त्यांच्यासमोर येतो व दोघेही घाबरतात. तेवढ्यात तो शिपाई हसतो व त्यांना म्हणतो, एवढ्या लांबून येता म्हटल्यावर तुमचं पेट्रोल खूप जात असेल ना? हो, सार्थक म्हणाला. या तर मग तुम्हाला इथला शॉर्टकट दाखवतो. सार्थक आनंदाने पुढे होतो, कारण त्याला पण रोज पेट्रोल टाकण्याचा कंटाळा आला होता. तो थोडा पुढे होऊन म्हणाला, हां दाखवा. शिपायाने त्याला रस्ता दाखवण्यासाठी थोडं पुढे नेलं व रस्ता दाखवू लागला. राघव मात्र घाबरला, कारण त्या शिपायाची ती भेदरलेली नजर, केस आणि ती भयानक एंट्री पाहून तो घाबरला होता.
सार्थक रस्ता बघून परत येतो व शिपायाला धन्यवाद म्हणून तो राघवला गाडीवर बसायला सांगतो व ते दोघेही वाटे लागतात. राघव सार्थकला म्हणाला, अरे नको कुणीकडून पण जायला, आपण इथे नवीन आहोत, आपल्याला इथली काहीही माहिती नाही. जर काय बरं वाईट झालं तर आपल्याला कोण मदत करणार आणि कोणी किडनॅप केलं तर आपल्याला शोधायला तरी कोण येणार या जंगलात. अरे काही होत नाही, चल, जंगलाची वाट आहे, लवकर जाऊ आपण, सार्थक म्हणाला. ते दोघं शाळेतून निघाले होते आणि अजून पण ते गाडी चालवत होते. त्यांना निघून दोन तास झाले होते, पण अजूनही कोणते घर किंवा कोणती मानवी खूण त्यांना सापडत नव्हती. ते फिरून फिरून त्याच रस्त्यावर फिरत होते. वाट काही केल्यास सरत नव्हती. राघव म्हणाला, अरे हा रस्ता तर पूर्ण ओसाड पडलेला दिसतोय, चल परत जाऊया, मला काहीही बरोबर वाटत नाही. सार्थक पण थोडा घाबरला होता. तो पण हो म्हणाला व गाडी वळवली व परत निघाले. गाडी रिझवला लागली होती, पण सार्थकने चॉक लावून तशीच गाडी रेटली. काही अंतरावर त्यांना एक कंदील दिसला. ते आतुरतेने त्या दिशेने निघाले. तिथे त्यांना एक कौलारू घर दिसले. त्यांना थोडा धीर मिळाला, पण राघवला रा राहवलं नाही. त्याच्या मनात शंका निर्माण झाली की हे एवढे घर आणि त्यात फक्त आणि फक्त एकच कंदील. त्याला ही गोष्ट थोडी विचित्रच वाटली. त्याने ही गोष्ट सार्थकला सांगितली. त्याने त्याला घाबरू नको, चल आत जाऊन पाहूया, आता याच्याशिवाय आपल्याला कुठेच आसरा मिळणार नाही, कोण आहे का ते पाहूया. व दोघे एकमेकांचा हात पकडून आत गेले. आतमध्ये सर्वत्र जीवघेणी शांतता होती. त्या दोघांना पण भीती वाटत होती. जसे की एखाद्या मोठ्या वादळाच्या अगोदर शांतता पसरते त्याचप्रमाणे शांतता त्या वाड्यात होती. त्या वाड्यातले सर्व विश्वच अनोळखी होतं. त्यांनी आत प्रवेश केला तर आतमध्ये सर्वत्र निळकट अंधार होता व कुणीतरी चूल फुंकलेला आवाज येत होता. मध्येच एका म्हातारीचा खोकलेला आवाज ऐकू आला व ते दोघेही त्या दिशेने गेले. त्यांना तिथे एक चूल दिसते, परंतु एकही व्यक्ती किंवा म्हातारी दिसली नाही. त्यांनी त्या जागेवरून बाकी सर्व वाड्यात नजर टाकली तर त्या निळकट अंधारात काय विचित्र विचित्र फोटो भिंतीला अडकवलेले दिसत होते व काही विचित्र आकृत्या पण तिथल्या भिंतीवर कोरलेल्या होत्या. या दोघांच्या अंगावर काटा फुडला. राघव सार्थकला थोडा धीर देऊन पुढे चालू लागला. तेवढ्यात त्यांना वरून एक ग्लास फुटलेला आवाज ऐकू आला व ते दोघे वर गेले. त्यांना फक्त एका व्यक्तीची अपेक्षा होती. रात्रीचे बारा पावणे बारा वाजले होते. ते दोघे वर चढत होते. त्या स्मशान शांततेच्या वाड्यात फक्त त्यांना त्यांच्या बुटांचा टकटक असा आवाज येत होता. शेवटी ते वर पोचले व वरच्या दृश्याने त्यांचा थरकाप उडाला. पुढे जे होतं ते एकदम भयानक होतं. काळजाचा ठोका चुकवणारं होतं. पुढच्या खोलीत सर्वत्र बाहुल्या बांधल्या होत्या. त्या हसत होत्या. बारक्याच फूट दीड फुटाच्या बाहुल्या वर भिंतीला बांधल्या होत्या. त्यांचे डोळे व नखे एखाद्या हिऱ्यासारखे चमकत होते. डोळे मिचकावत व त्यांच्याकडे पाहत होत्या त्या.
व खोलीच्या बरोबर मध्ये एक मेणबत्ती लावली होती. हे दृश्य पाहून ते दोघे पळत पळत खाली निघाले, परंतु त्यांच्या मागोमाग एक अमानवीय आकृती त्यांचा पाठलाग करू लागली. दोघे जीवाच्या आकांताने पळत होते, टेबलावर उड्या मारत होते, पण ती आकृती त्याचा पाठलाग काही सोडत नव्हते. ते दोघे शेवटी वाड्याबाहेर निघाले व गाडीपाशी येऊन ठेपले व त्या वाड्याकडे पाहू लागले. तर त्या वाड्यात एक किंचाळी व नंतर एका बाईचा हसण्याचा आवाज आला. ती बाई म्हणत होती, घाबरलात मला, घाबरलात खूप, तुम्ही घाबरलात. आज सोमवार आहे म्हणून वाचलाय तुम्ही, नक्कीच बघून घेईन तुम्हाला. आणि जोरजोरात हसली. अचानक तो वाडा एका विजेसारखा प्रकाशित होऊन परत अंधारात बुडाला. आम्ही तिथून तसेच माघारी फिरलो व चालत चालत खूप लांब गेलो. पहाटेचा सुमार होता आणि तीन चार वाजले होते. एका मोठ्या मंदिरातून महादेवाची आरती ऐकू येत होती. आम्ही तिथे गेलो तर नंतर तिथल्या एका पुजाऱ्याने आमची मदत केली व आम्ही तिथून बाहेर पडलो. त्याने आम्हाला सांगितले की ते भूताचे चक्रव्यूह होते. कोणाचेही ऐकून अनोळखी गावात कधीच प्रवेश करायचा नाही. परत आम्ही नंतरच्या दिवशी जेव्हा शाळेत गेलो आणि त्या शिपाईविषयी विचारले तर आम्हाला असे कळाले की असा कोणी शिपाईच त्या शाळेत नव्हता. तेव्हापासून आम्ही ठरवले तिथे कुणाचेच ऐकायचं नाही. समाप्त. तर मित्रमैत्रिणींनो, ही छोटीशी कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. तसेच आमचा मराठी कथालेखन हा चॅनल आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर सेट सेट करून ऑलवर ओके करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन छानशी कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.